संततधार पावसाने शेतीचे मोठे नुकसान झाल्याचे गावागावातील अनेक शेतकऱ्यांनी कळवले आहे. पिंपरी खुर्द येथील शेतकरी स्वप्नील काळे यांनी सांगितले की सतत पडणाऱ्या पावसामुळे उन्हाळी भुईमुग पिकाचे संपूर्णपणे नुकसान झाले आहे. सुनील चव्हाण यांच्या शेतात काढणीला आलेला कांदा पावसामुळे खराब झाल्याचे त्यांनी सांगितले. गुंडाळवाडी येथील किसन कोंडिबा गुंडाळ, दोंदे येथील शेतकरी शिवाजी दरवडे, आसखेड बुद्रुक येथील राजू येळवंडे, वाकी बुद्रुक गावातील ज्ञानेश्वर दशरथ टोपे यांनी बाजरीच्या पिकांचे नुकसान झाल्याचे कळवले आहे. खेडच्या पूर्व भागातील चिंचोशी येथील शेतकऱ्यांनी याबाबतचे व्हिडिओ स्वतःच रेकॉर्ड करून पुणे लाईव्हकडे प्रतिक्रिया पाठवल्या आहेत.
अवकाळी पावसाने थैमान घातलं.
झाली. काहीतरी आम्हाला दोन तीन लाख रुपये अनुदान येऊन द्या. तिच्या आईला सांगा, हे काय आमची अख्खी बाजरी उगावली, कांदं सडलं. हा, काहीतरी अनुदान येऊन द्या, शासनाला सांगा येऊन द्या. हा एकच बघा, इकडे इकडे वावरत बघा, सरळ बघा, हे पाणी बघा, हे आळाशा कसं काय दाखवायचं? हा.
बाजरी पाडल्या लोकांनी, बऱ्याच जणांचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गावामध्ये चाललंय. हे असा कणीस फुटवा करतं आणि अख्खे कणस आता फुटलेले, एकरभर बाजरी. काय करावं या शेतकऱ्याला एवढं मला तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. शासनाला एवढंच माझं मागणं आहे की या पावसाने थैमान घातले, लोकांना बाजऱ्या खायला झालं नाहीये. असं जर मोड फुटलेलं जर बाजऱ्या खाल्ल्या, कोणतं पण कणीस घ्या, मोड फुटलंय हा बघा, हे एक सुद्धा कणीस चांगलं राहिलं नाही, अख्खी बाजरी काळी पडली. तर मला अख्खं पाळण्यात दिसतं इथं, अख्खी एकरभर बाजरी खायला दाणा होणार नाही.